नमस्कार मित्रांनो, लाजाळूचे झाड हे बघा. तर या झाडाचे अनेक फायदे आहेत. हे मूळ व्याधी आणि कावीळ याच्यावर सुद्धा उपयोग आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हे वास्तुशास्त्रानुसार हे झाड लावल्याने पण अनेक फायदे होतात. लाजाळू याला शमी वास्तुशास्त्रानुसार अनेक शुभ गुणधर्म आहेत. लाजाळू झाड हे आपल्या नाजूक आणि संवेदनशीलमुळे प्रसिद्ध आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढवण्यास मदत करते. या झाडाचे निरीक्षण केल्यामुळे मन शांत होते व तणाव कमी होतो. हे झाड कुटुंबातील सदस्यामध्ये प्रेम आणि संवाद वाढवते. लाजाळूचे झाड घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यास प्रसिद्ध आहे. हे झाड श्वास घेण्याची समस्या असणाऱ्यांसाठी सुद्धा प्रभावी आहे. हे झाड घरातील आतील वातावरण शुद्ध करतं व सकारात्मक ऊर्जा देतं. लाजाळू झाडांना जास्त पाणी देऊ नये व उन्हाच्या संपर्कात येऊ नये. हे झाड सुंदर दिसणारेच नाही, तर वास्तुशास्त्रानुसार हे झाड घराच्या पूर्व दिशेला लावल्यामुळे सर्वाधिक फायदे होतात. घरातल्यांना मनशांतीचा अनुभव येतो. हे शांततापूर्ण वातावरणाची निर्मिती होते. तर असे हे झाड आपल्या घरासमोर नक्की लावलं पाहिजे. धन्यवाद.
लाजून लावा. आता माझा.